कॅम्प पोलिसांची थेट कारवाई, लाखोंचे सोने हस्तगत. घरफोडी प्रकरणात धक्कादायक वळण, लाखोंचे सोने परत मिळाले. कॅम्प पोलीस ठाण्याच्या हद्दीत सलग दोन घरफोड्यांमध्ये गेलेले लाखो रुपयांचे सोन्याचे दागिने शेवटी पोलिसांनी हस्तगत केले. सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक तपासाच्या आधारे आरोपींचा माग काढण्यात आला आणि तब्बल अकरा लाख रुपयांचा मुद्देमाल उघडकीस आला. या कारवाईत सारसनगरातील दोन फिर्यादींना पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या हस्ते त्यांचे दागिने सुपूर्द करण्यात आले. पहिल्या घटनेत दोन लाख एकसष्ट हजार रुपयांचे सोन्याचे दागिने घरफोडीद्वारे चोरले गेले होते, तर दुसऱ्या प्रकरणात तब्बल आठ लाख चाळीस हजार रुपयांचे सोने आरोपींनी लंपास केले होते. दोन्ही प्रकरणातील एकूण दोनशे ग्रॅमहून अधिक वजनाचे दागिने पोलिसांनी हस्तगत करत मोठा दिलासा दिला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर आणि त्यांच्या पथकाने महत्त्वाची भूमिका बजावली. सलग वाढत्या घरफोड्यांच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई झाल्याने सारसनगर परिसरात दिलासा व्यक्त केला जात आहे. प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.